नमस्कार. चहा किंवा कॉफी म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या दिवसाची सुरुवातच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की या पेयांचं अतिसेवन आहे ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतं. अर्थातच बऱ्याच जणांना चहा कॉफी खूपदा घेतल्यामुळे त्रास होतो किंवा होऊ शकतो हे माहिती असतं. त्याला आपण म्हणतो कळतं पण वळत नाही. खरं तर चहा कॉफी अशी पेय आहेत जी आपल्याकडे इंट्रोड्यूस केली ब्रिटिशांनी किंवा पाश्चात्यांनी. त्याच्यापूर्वी सुद्धा भारतीयांकडे बरेच हेल्दी ऑप्शन्स उपलब्ध असतीलच की. घरी कोणी आलं की आधी स्वागत म्हणून गूळ पाणी किंवा सरबत देण्याची भारतीय पद्धत खरं तर जास्त आरोग्य पूरक आहे. पण चहाची सवय आपल्या इतकी अंगवळणी पडलेली आहे की कोणीही आलं की आपला पहिला प्रेफरन्स असतो चहाला. यालाच काही हेल्दी ऑप्शन्स शोधता येतील का यावर मी बराच विचार केला आणि आजच्या व्हिडिओमध्ये प्रस्तुत आहेत तुमच्या सगळ्यांसाठी असे ऑप्शन्स ज्यांना चहा कॉफी सोडायची आहे किंवा त्या ऐवजी काही हेल्दी ऑप्शन्स हवे आहेत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि स्वागत आहे सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. चला आधी समजून घेऊया की चहा कॉफी नेमकी टाळायची का? तर पहिली गोष्ट म्हणजे कॅफिनचं अतिसेवन. कारण चहा कॉफीमध्ये जे कॅफिन असतं ते खूप जास्त प्रमाणात गेलं तर मज्जासंस्था उत्तेजित होते. त्यामुळे झोपेच्या समस्या किंवा चिंता किंवा बीपी वाढण्यासारखे प्रॉब्लेम सुद्धा उद्भवू शकतात. दुसरी सगळ्यात कॉमन समस्या होते ती म्हणजे ॲसिडिटी आणि अपचन. चहा कॉफीच्या सवयीमुळे ॲसिडिटी वाढते, तुमचंही असं ऑब्झर्वेशन असेल, ज्यामुळे पचनात अडथळा येतो किंवा छातीत पोटात जळजळ होऊ शकते. आयुर्वेदानुसार चहा आणि कॉफी कडवट आणि तिखट चवीचे आहेत, कषाय आणि कटू, ज्यामुळे वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात. जेव्हा तुम्ही चहा खूप वेळ उकळता तेव्हा त्यात कडवटपणा येतो बघा, ज्यामुळे ॲसिडिटी होते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना चहामुळे ॲसिडिटी होते किंवा पचनाच्या तक्रारी होत असतील. अर्थात म्हणूनच बरेच लोक चहाची सवय त्यांना सोडायची असते बरं का, पण त्यात जे कॅफिन असतं त्यामुळे ही सवय सोडणंच कठीण होऊन बसतं. तिसरी गोष्ट, यामुळे जे न्यूट्रिएंट्स आहे त्याच्या ॲब्सॉर्प्शनवर सुद्धा परिणाम होतो. काही संशोधनांमध्ये असं सिद्ध झालंय की चहा कॉफीच्या अतिसेवनामुळे शरीरातलं जे आयर्न आणि बाकी न्यूट्रिएंट्स आहेत, मिनरल्स आहेत, त्यांचं ॲब्सॉर्प्शन बिघडतं. त्यामुळे पोषण कमी पडतं. वारंवार चहा किंवा कॉफी पिण्याबरोबर तुम्ही रिफाईंड साखर सुद्धा घेत असता, ज्यामुळे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारख्या खनिजांचं शरीरात होणारं शोषण बिघडून जातं. आणि चौथा दुष्परिणाम चहा किंवा कॉफी पिण्यामुळे होतो तो म्हणजे डिहायड्रेशन. यामुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, ज्यामुळे इतर समस्या डिहायड्रेशनमुळे होणाऱ्या, जसं स्किन खराब होणं, केसांवर दुष्परिणाम, डोळ्यांवर असे परिणाम दिसतात.
आणि याच कारणामुळे आज आपण चहा आणि कॉफीच्या काही Healthy ऑप्शन्सबद्दल जाणून घेऊया, जे केवळ आरोग्यासाठी फायदेशीर नाही तर हे आयुर्वेदानं, मॉडर्न सायन्सनं सुद्धा प्रूव्ह केलेले काही Healthy ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1, herbal tea. यासाठी वेलची, दालचिनी, तुळशीची पानं, ज्येष्ठमध, गवती चहा आणि गूळ हे एकत्र करून आपण हा herbal tea बनवू शकतो. साधारण 2 कप पाण्यात हे इन्ग्रेडियंट्स उकळायचे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यात गूळ घालू शकता. जेव्हा हा काढा उकळून 1 कप शिल्लक राहील तेव्हा गाळून प्यायचा. उकळतानाच त्याचा सुगंध इतका छान येतो आणि इतका टेस्टी लागतो हा काढा, तितकाच Healthy सुद्धा. हा जो herbal tea आहे फक्त तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवत नाही तर तुमच्या शरीराचं डिटॉक्स सुद्धा करायला मदत करतो. या काढ्यातले सगळे घटक आहेत ते मेटाबॉलिक रेट वाढवतात, पचनाला मदत करतात आणि यातल्या घटकांचं जे कॉम्बिनेशन आहे ते शरीरातले वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांचं संतुलन ठेवायला मदत करतं. तुम्हाला जर खूप ॲसिडिटी होत असेल किंवा सांधे दुखतायत किंवा वारंवार सर्दी, खोकला, कफाचे विकार आहेत, वाताचे विकार आहेत, अशा सगळ्या कंडिशन्समध्ये तुम्ही हा herbal tea नक्की प्यायला हवा. याच्याबरोबर कोणत्याही हवामानात चालेल असा हा काढा आहे. तुमच्या आरोग्यासाठीचा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे शरीरात खूप उष्णता सुद्धा निर्माण होत नाही. काही काढे असे असतात ज्यामुळे खूप उष्णता होते, तोंड येते, तशी भीती या काढ्यामुळे नाही. मॉडर्न सायन्सनुसार हर्बल टीमध्ये असे अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरातल्या फ्री रॅडिकल्सशी लढायला आपल्याला मदत करतात. आता बऱ्याच जणांना रोजच्या धावपळीत असे सगळे इंग्रेडियंट्स गोळा करून काढा करण्यासाठी किंवा तेवढी खटपट करण्यासाठी वेळही नसतो. त्यासाठी आपण एक रेडीमेड पर्याय सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत आणि तो कोणता हेच जाणून घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. आता ऑप्शन नंबर 2, तो आहे रागी. रागी म्हणजे ज्याला आपण मराठीत म्हणतो नाचणी. हे धान्य सगळ्यांच्या परिचयाचं आहे. अतिशय पौष्टिक असं धान्य आहे, क्षुद्र धान्य किंवा मिलेट्स आहेत. तर ही नाचणी खाल्ल्यानं तुमची हाडं स्ट्रॉंग होतात, शरीराला खूप छान ऊर्जा मिळते. यात कॅल्शियम आहे, लोह आहे आणि भरपूर प्रमाणात फायबर आहे, त्यामुळे पचन सुधारतं आणि अगदी डायबेटीससाठी सुद्धा उपयोगी आहे. रागीपासून जे आपण ड्रिंक बनवतो त्यामुळे शरीराला एक प्रकारचा कूलनेस मिळतो आणि भरपूर ऊर्जा किंवा एनर्जी मिळते. यासाठी नाचणी मंद आचेवर थोडी भाजून घेऊन त्याचं पीठ करून ठेवावं. हे पीठ आपल्या घरात नेहमी असायला हवं. तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये ते वापरू शकता. आजच्या आपल्या रेसिपीसाठी फक्त 1 चमचा हे रागी पीठ 1 कप पाण्यात मिसळून ते उकळायचं. त्यात तुम्ही कधी मीठ घालू शकता किंवा कधी थोडा गुळही घालू शकता. त्याचबरोबर त्यात थोडा सुकामेवा, काजू, बदाम असं घातलं तर त्याची टेस्ट खूप छान येते आणि त्याचे इतर फायदे सुद्धा आपल्याला मिळतात.
नाचणी हे असं धान्य आहे जे तुम्ही सगळ्या ऋतूंमध्ये घेऊ शकता. विशेषतः लहान मुलं आणि वृद्धांसाठी, आजारी व्यक्तींसाठी हे खूप छान पेय आहे. ज्यांना ॲनिमिया आहे, नेहमी थकवा येतो, कॅल्शियमची कमतरता आहे, त्या सगळ्यांसाठी चहापेक्षा हा ऑप्शन अगदी बेस्ट आहे. आता ऑप्शन नंबर 3, गोल्डन मिल्क, ज्याला आपण थोडक्यात हळदीचं दूध म्हणून ओळखतो. अर्थात यामध्ये बाकी इन्ग्रेडियंट्स पण आहेत, पण हळदीचे अँटी इन्फ्लमेटरी, अँटीऑक्सिडंट गुणधर्म याच्यामुळे हे एक अमेझिंग ड्रिंक आहे. याच्यामुळे शरीरातली सूज कमी होते, तुमची इम्युनिटी वाढते, तुमची स्किन चांगली होते, जॉईंट्स चांगले होतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना एक गोष्ट माहीत नसेल की हळदीमध्ये जे कर्क्युमिन नावाचं ॲक्टिव्ह प्रिन्सिपल आहे त्यामुळे ब्रेन पॉवर किंवा तुमची मेमरी सुद्धा इम्प्रूव्ह होते आणि हे सिद्ध झालेलं आहे, वारंवार सिद्ध झालेलं आहे, यावर खूप संशोधन झालेलं आहे. म्हणूनच ज्यांना आपल्या मेंदूची क्षमता चांगली ठेवायची आहे त्यांनी हळद आपल्या दिनचर्येत रोजच समाविष्ट करायला हवी. यातलं जे कर्क्युमिन आहे ते फॅट सोल्युबल असतं, म्हणून आपण भाजीला फोडणी देताना तेल किंवा तूप घालून मग त्यात हळद घालतो आणि म्हणूनच ही दुधाबरोबर उकळून घेतली तर हळदीचा पूर्ण फायदा आपल्याला मिळतो. हे देखील असं पेय आहे जे तुम्ही सगळ्या ऋतूंमध्ये घेऊ शकता. त्यासाठी 1 कप पाणी आणि 1 कप दूध घ्यावं. त्यामध्ये साधारण पाव चमचा हळद घालावी. सीझनमध्ये तुम्ही ओली हळद पण वापरू शकता. अर्धा चमचा सुंठ घालावी आणि यामध्ये दालचिनीचा एक छोटा तुकडा ॲड केला तर त्याची एक गोड चव येते आणि खूप छान फ्लेवर किंवा ॲरोमा येतो. शक्यतो यामध्ये साखर ॲड करूच नाही, तशी गरजही तुम्हाला वाटणार नाही, इतकं हे गोल्डन मिल्क छान असतं चवीला. हे उकळून गाळून तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही पिऊ शकता. आता ऑप्शन नंबर 4, मनुकांचा चहा. काळी मनुका आपल्या आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे आणि यासाठी आपण याआधीच आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. हा खूप पॉप्युलर व्हिडिओ आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा एकदा नक्की पहा. अँटीऑक्सिडंट गुणांचं आणि ऊर्जेचा खजिना असलेलं हे सुपरफूड आहे. ज्यांना वारंवार ॲसिडिटी होते, शरीरात उष्णता होते, कोरडेपणा येतो, त्या सगळ्यांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनची तक्रार असेल तर तुम्ही रोज हा चहा घ्यायला हवा. सौम्यपणे तुमचं जे शरीर आहे ते डिटॉक्स करणारं हे पेय आहे. यासाठी साधारण 12 ते 15 काळ्या मनुक्या घ्याव्या. 2 कप पाण्यात उकळून 1 कप शिल्लक ठेवायचं हे आणि उकळताना त्यात चिमूटभर सैंधव मीठ किंवा काळं मीठ घालायचं. हे गाळून घ्यायचं आणि शेवटी 1 चमचा घरचं शुद्ध तूप याच्यात घालून हा जो चहा आहे तो गरमागरम प्यायचा आणि उकडलेल्या ज्या काळ्या मनुका आहेत त्या देखील खाऊन घ्यायच्या. वात, पित्त, कफ या सगळ्या दोषांना कमी करणारं हे पेय आहे ते तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. विशेषतः ज्यांना ॲनिमियाची तक्रार आहे त्यांच्यासाठी फार बेस्ट सोल्युशन आहे आणि तुमच्या दिवसाची सुरुवात करण्यासाठी हा एक चांगला, सोपा आणि आरोग्यदायी पर्याय आहे.
मनुका टीमुळे तुमच्या शरीराला खूप पोषक तत्व मिळतात, शिवाय तुमच्या मनाला सुद्धा शांत करण्याचं काम करते हे. याच्या नियमित सेवनानं त्वचा उजळते, केस स्ट्रॉंग होतात, शिवाय तो हे हृदय आहे म्हणजे तुमच्या हृदयाचं आरोग्य सुधारायला मदत करणारं पेय आहे आणि बीपी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. आता ऑप्शन नंबर 5, बडीशोपचा चहा. हा माझा सगळ्यात आवडता ऑप्शन आहे. अगदी सोपा आहे. यासाठी 1 चमचा बडीशोप मंद आचेवर भाजून घ्यायची आणि जेव्हा त्याचा एक छान फ्लेवर ॲरोमा यायला लागतो, सुगंध यायला लागतो, तेव्हा त्यात 1 कप पाणी मिसळायचं आणि उकळायचं. त्यात तुम्ही गूळ घालू शकता किंवा नॉन रिफाईंड साखर मिळते ती सुद्धा तुम्ही याच्यात घालू शकता. हे गाळून गरम गरम प्यायचं. या बडीशोपचा जो सुगंध असतो तो आपल्या मनाला सुद्धा अगदी रिफ्रेश करतो. त्याचबरोबर पचन सुधारायला याचा खूप छान फायदा होतो. दुपारच्या वेळी तुम्ही हा चहा पिऊ शकता. अग्निमांद्य हरी हृदया बद्धवीट कृमिश्लेष्महृत वृक्षोष्णा पाचनी कास वमिश्लेष्म अनिलान हरेत, असं बडीशोपचं वर्णन आहे. ज्यांना भूकच लागत नाही, बद्धकोष्ठता असते, त्यांच्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. कृमी आहेत किंवा व्हायरल इन्फेक्शन्स आहेत किंवा वारंवार होणारी सर्दी, खोकला, कफ कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. ज्यांना वारंवार आम्लपित्त होतं किंवा मळमळ होत असते, उलटी होत असते, अशा तक्रारींसाठी हे खूप छान पेय आहे. विशेषतः ज्यांना खूप गॅस होतो, पोट फुगतं, ब्लोटिंग होतं, तेव्हा लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांनी याचा वापर केला तर चालेल. हे झाला आपला ऑप्शन नंबर 5. हे आपले 5 पर्यायी ऑप्शन्स जे तुम्ही चहा किंवा कॉफी ऐवजी रोजच्या दिनचर्येत आलटून पालटून समाविष्ट करू शकता. Herbal tea, golden milk, ragi, manuka tea आणि बडीशोप चहा. आता आणखी एक सोपा रेडीमेड पर्याय, तो आहे अरहम कषाय. खरं तर हा योगरत्नाकर नावाच्या एका ग्रंथातला औषधी योग आहे. कोविडची जेव्हा साथ होती तेव्हा मी हा एक योग पाठ करून पाहिला होता. हा काढा किंवा कषाय इतका टेस्टी लागतो की तुम्ही सगळ्यांनी हा ट्राय केलाच पाहिजे. यामध्ये जवळजवळ 20-22 औषधांचं खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. विलायची, दालचिनी, तमालपत्र, ओवा, बडीशोप, सुंठ, धणे, जिरे या सुगंधी औषधांबरोबर यामध्ये अश्वगंधा, गोक्षूर, शतावरी, नागरमोथा, दशमूळ, त्रिफळा अशी इतर अनेक औषधं आहेत. अग्निदीपन, पाचन करण्यासाठी अतिशय उत्तम काढा आहे. यामधलं जे औषधांचं कॉम्बिनेशन आणि जे स्पेसिफिक प्रमाण आहे ते असं आहे की रोज हा काढा घेतला तरी तुम्हाला उष्णता जाणवणार नाही. फक्त 2 ग्रॅम एवढीच ही पावडर 1 कप पाण्यात उकळली की झाला अरहम कषाय तयार.
त्यामध्ये तुम्ही आवडीनुसार गुळही घालू शकता. गुळाशिवाय सुद्धा हा छान लागतो. आणि तुम्हाला फ्लेवरमध्ये थोडा बदल करायचा असेल तर आपण चहामध्ये घालतो तसं तुम्ही कधीतरी त्यामध्ये तुळशीची पानं घालू शकता, कधी पुदिन्याची किंवा गवती चहा याच्यामध्ये ऍड करू शकता. त्यामुळे पण एक छान फ्लेवर येतो. दिवसाची सुरुवात करण्यासाठी सगळ्या वयोगटाच्या लोकांसाठी अतिशय आयडियल कॉम्बिनेशन आहे, कारण वात, पित्त, कफ या तीनही दोषांना बॅलन्स ठेवणारा हा काढा आहे. शरीराला डिटॉक्स करण्यासाठी, सगळीकडे साचत असलेला आमदोष कमी करण्यासाठी, तिथून काढून टाकण्यासाठी, वाढलेलं वजन, वाढलेली शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा सर्दी, खोकला, कफ अशा तक्रारी असताना सगळ्यांमध्ये उपयोगी असलेलं हे कॉम्बिनेशन आहे. पहिलं म्हणजे की कुठलाही काढा आजारी असतानाच घ्यायचा असतो हा एक गैरसमजच दूर करायला पाहिजे. जेव्हा याच्यामध्ये इतकी उत्कृष्ट औषध आहेत तेव्हा तुम्ही हा रोज घेऊ शकता, कारण हे कॉम्बिनेशनच खूप आजार दूर करणार आहे आणि बरेच आजारांना प्रतिबंध करणार आहे हे अगदी 100%. यात तुम्हाला भरपूर अँटीऑक्सिडंट्स मिळतील, तुमची इम्युनिटी वाढेल, पचन तर 100% सुधारेल आणि बाकी सगळ्या सिस्टीम्स सुद्धा सुधारतील. मग उशीर कशाला, आजच आपल्या व्हॉट्सअप नंबरवर या अर्हम कषायची ऑर्डर द्या आणि तुम्हाला याची टेस्ट कशी वाटली, त्याचे रिझल्ट्स कसे आले आणि तुम्हाला काय अनुभव आला हे सुद्धा आम्हाला कळवा. जे पंचकर्माचे पेशंट आमच्याकडे राहून निवासी पंचकर्म करतात त्यांना रोज सकाळी हाच काढा आम्ही देतो दिवसाची सुरुवात करण्यासाठी. तुम्हालाही याची टेस्ट करायची असेल तर तुम्हा सगळ्यांचंच आमच्या इथे हार्दिक स्वागत आहे. जर तुम्ही हा काढा घरी बनवला अर्हम कषाय आणि तुम्हाला तो आवडला तर त्याचा व्हिडिओ बनवा आणि आमच्या या व्हॉट्सअप नंबरला जरूर शेअर करा. त्यासोबत तुमचा अनुभव लिहायला सुद्धा विसरू नका. या व्यतिरिक्त सुद्धा आणखी बरीच अशी हेल्दी ऑप्शन्स आहेत, आरोग्यदायी पेय आहेत जी आपण घरी बनवू शकतो. याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला माहीत असलेलं कुठलंही असं ट्रॅडिशनल किंवा पारंपरिक पेय असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला त्याची रेसिपी लिहा, ज्यामुळे सगळ्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हायला मदत होईल. Arham Ayurved चॅनल केवळ एक यूट्यूब चॅनल नाही तर एक निरोगी किंवा एक आरोग्य यात्रा ज्याला आपण म्हणू शकतो, त्यात आपण सगळे सहप्रवासी आहोत. तर सगळे मिळून भारताला निरोगी बनवू असे छोटे आणि प्रभावी उपाय सगळ्यांसमोर शेअर करू, जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा मिळू शकेल. एक लक्षात घ्या की आरोग्य केवळ रोगांचा अभाव असलेली स्थिती नाही, तर शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक, आध्यात्मिक कल्याणाची एक संपूर्ण स्थिती आहे. अर्थात हे असे छोटे उपाय करण्याबरोबर नियमित व्यायाम, योग्य आहार, सकारात्मक विचार हे सुद्धा खूप महत्वाचे आहे. आपला जो वारसा आहे आयुर्वेदाचा त्याचा आदर करत असताना आधुनिक विज्ञानाशी त्याचा समन्वय साधणं सुद्धा आवश्यक आहे.
अशा सगळ्या छोट्या उपायांचे फायदे अनुभवण्यासाठी सातत्य आणि धैर्य लागतं. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, म्हणूनच असे छोटे उपाय स्वतःच्या जीवनात त्याचा अवलंब करा, स्वतःचं निरीक्षण करा, आरोग्य कशामुळे वृद्धिंगत होतं ते शोधत राहा आणि या ज्ञानाचा प्रसार करत राहा, ज्यामुळे तुमच्या कुटुंबियांना, मित्रांना असे छोटे उपाय कळतील आणि सगळे मिळून आपण एक निरोगी समाज निर्माण करू शकू. भेटूया पुढच्या भागात असेच काही उपयुक्त विषय घेऊन. आजच्या व्हिडिओविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. शुभम भवतु. धन्यवाद.